मी आरती तुकाराम बिराजदार. आज आपण एका खास व्यक्तीची मुलाखत घेणार आहोत. तर मी त्यांची ओळख करून देते. या आहेत पुष्पलता कांबळे मॅडम. या एक शिक्षिका आहेत. या हिंदी व मराठी हे विषय शिकवतात. तर चला आपण यांच्याबद्दल आणखी जाणून घेऊया. मॅडम, तर माझा पहिला प्रश्न असा की तुम्ही किती वर्षापासून शिक्षण क्षेत्रात कार्य कार्यरत आहात?
मी जवळजवळ एकतीस वर्ष झालं शिक्षण क्षेत्रामध्ये कार्यरत आहे. वय वयाच्या बरोबर विसाव्या वर्षी मी पहिल्यांदा नोकरी नोकरीमध्ये प्रवेश केला.
तुम्ही शिक्षिका होण्याचंच का निवडलं?
आमच्या घरामध्ये माझी आई शिक्षिका आहे आणि त्यामुळं मी शिक्षिका व्हावी असं माझ्या आईला वाटत होतं जास्तीत जास्त, आणि त्यामुळं त्याचबरोबर शिक्षकामधून आपण नवीन भारताची पिढी घडवू अशी माझी इच्छा असल्यामुळे मी शिक्षिका होण्याचं निवडलं.
तुम्ही विद्यार्थ्यांना कसे प्रेरित करता?
विद्यार्थ्यांना त्यांच्या स्वतःमधील ज्या सुप्त गुण आहेत त्या सुप्त गुणांचा विद्यार्थ्यांना परिचय करून देऊन तुम्ही अभ्यास करा, अभ्यासाबरोबर तुमचे स्वतःचे छंद जे आहेत, खेळ, संगीत, चित्रकला या गोष्टींनाही तुम्ही वाव द्या आणि वाव देऊन तुमचं स्वतःचं आयुष्य पूर्णपणे संपन्न करा, या गोष्टींना मी त्यांना प्रेरित करू इच्छिते.
विद्यार्थ्यांनी त्यांच्या शिक्षकांमध्ये कोणते गुण पाहावेत असे तुम्हाला वाटते?
विद्यार्थ्यांनी शिक्षकामध्ये पाहत असताना नियमितपणा, शिक्षक याची व्याख्याच अशी आहे की क्षम शिक्षक म्हणजे हा क्षमाशील असावा, चांगला उत्कृष्ट शिकवणारा असावा आणि विद्यार्थ्यांना ज्ञानदानाचे कार्य करणारा असावा. हे हे गुण शिक्षकामधून विद्यार्थ्यांनी घ्यावेत अशी मी त्यांना सांगू इच्छिते.
तुम्ही वर्गातील शिस्त आणि वर्तन व्यवस्थापन कसे हाताळता?
ज्यावेळेस विद्यार्थ्यांना अभ्यासाची संधी असती त्यावेळेस अभ्यास करण्यासाठी योग्य असे वर्ग व्यवस्थापनाचे नियोजन केले जा जाते. त्याचप्रमाणे ज्यावेळेस विद्यार्थ्यांना खेळाचं ग्राउंडवर असतो त्यावेळेस विद्यार्थ्यांनी स्वतः व्यवस्थित खेळावे यासाठी व्यवस्थितपणे त्यांचं नियोजन करून विद्यार्थ्यांमध्ये शिस्त आणि नियोजन व्यवस्थापन केले जाते.
वर्गात तुम्हाला सर्वात जास्त काय निराश करते?
बघा, हा एक वेगळा प्रश्न विचारला की विद्यार्थी ज्यावेळेस आपण किती शिकवलं आणि उत्तरच दिले नाही तर त्यावेळेस आमची निराशा होती. जसं तुम्हाला परिपाठाला आम्ही वेगवेगळे प्रश्न विचारतो आणि त्या प्रश्नाच्या वेळेस तुम्हाला एक पण असतं तरी तुम्ही उत्तर देत नाही, त्यावेळेस आम्ही शिक्षक सगळे शिक्षक निराश होत असतो. तर आमची अशी इच्छा असते की तुम्ही उत्तरे सांगण्याचा प्रयत्न करावा.
तुम्ही कोणत्या शिकवण्याच्या पद्धतीला प्राधान्य देता?
वर्गात शिकवत असताना विद्यार्थ्याच्या प्रती जी पद पद्धत आहे, म्हणजे ज्याच्यातून विद्यार्थ्याचं सर्वांगीण विकास होईल, या विद्यार्थ्याच्या शिकवण्याच्याच पद्धतीला जास्त महत्त्व दिले जाते.
जर तुम्ही शिक्षिका नाही झाला असता तर तुम्हाला काय करायचे होते?
बघा, मी शिक्षिका म्हणजे दहावीत असताना जसं तुम्हाला विचारलं जातं की तुम्ही पुढे काय बनणार, त्यावेळेस मी सांगितलं होतं की मी डॉक्टर बनणार. मला डॉक्टर बनायची पण इच्छा होती, पण माझ्या आईच्या इच्छेसाठी मी जास्त करून शिक्षिका झाले. जर मी शिक्षिका झाले नसतं तर नक्कीच डॉक्टर बनले असते. आणि आता देखील माझ्या नावापुढे डॉक्टर लावायची इच्छा आहे, म्हणून मी सध्या पी एच डी करत आहे.
तर मॅडम, मी आता तुमच्या आवडीनिवडी संदर्भात प्रश्न विचारू इच्छिते. तर माझा पहिला प्रश्न पहिला प्रश्न असा की तुमचा आवडता रंग कोणता?
माझा आवडता रंग गुलाबी आहे.
तुम्हाला कोणता पदार्थ आवडतो?
आपल्या सर्वांची महाराष्ट्रीयन पुरणपोळी हा पदार्थ आवडतो.
तुमचे आवडते स्थळ कोणते?
माझे आवडते स्थळ समुद्रकिनारा, यावरती फिरायला मला खूप आवडतं.
तुमचे आवडते लेखक कोण आहेत?
माझे आवडते लेखक आहे आपल्या भारताचे घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
तुमचे आवडते फूल कोणते?
अर्थातच गुलाब हा मला खूप आवडतो.
धन्यवाद मॅडम, तुम्ही एवढ्या वेळात वेळ काढून आमच्या प्रश्नांची उत्तरे दिलीत, या यामुळे मी तुमची आभारी आहे. धन्यवाद.